जसजशी महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसे आता मात्र नेते स्वगृही परतू लागले आहेत. याचा फटका भाजपला सर्वाधिक प्रमाणात बसताना दिसत आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मात्र मातोश्रीवरती महत्वाची बैठक घेतली आणि अजून तब्बल सतरा नेत्यांना गळा लावण्याचे सध्या आदेश आलेले आहेत. त्यामुळे भाजप शिंदेंना सोडणाऱ्या महत्वाच्या नेत्यांची यादी देखील सध्या त्या त्या जिल्ह्यातून पोहोचली आहे. कोण आहेत ते नेते? मुंबईतून पहिलं नाव येते ते म्हणजे गजानन कीर्तिकर. अमोल कीर्तिकर यांना उद्धव ठाकरे आता जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून आमदार करण्यासाठी सरसावले असतानाच त्यांचे वडील आता मागे राहणार नाहीत. लोकसभेला त्यांनी त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला होता. मात्र या उतार वयामध्ये आता आपल्या मुलाला आमदार करून पुन्हा उद्धव ठाकरेंशी स्वगृही आपलं जाणं पसंत करणार आहेत. त्यामुळे गजानन कीर्तिकर कोणत्याही क्षणी आता पुन्हा घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याची तेथील प्राथमिक माहिती आहे. त्यानंतर पांडुरंग बरोरा हे शिंदेगटाचे महत्वाचे आमदार आहेत. यांनी देखील आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशिवाय आणि राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नसल्याचं सध्या बोलून दाखवलंय. आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हे आपल्या सर्वच नेत्यांना घेऊन पुन्हा एकदा प्रवेश करणार असल्याची महत्वाची बातमी आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे बल्- बालाजी कल्याणकर. उद्धव ठाकरेंनी त्यांना पहिल्याच इनिंगमध्ये आमदार केलं आणि मात्र ते शिंदेसोबत गेल्यानंतर आता निवडून येणं खूपच अवघड होऊन बसलंय. त्यांच्याच मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेच्या नेत्यांना खूप मोठं लोकसभेला लीड मिळालं होतं, आता मात्र जिंकणं अवघड झालंय. पुढचे आहेत प्रदीप जयस्वाल. उद्धव ठाकरेंचे संभाजीनगरमधील सर्वात निष्ठावान मानले जाणारे प्रदीप जयस्वाल हे कट्टर कडवट शिवसैनिक, बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंच्या परिवाराला मानणारे आहेत. त्यामुळे त्यांची सध्या द्विधा मनस्थिती झाली असून आता उद्धव ठाकरे शिवाय आता संभाजीनगरमध्ये पर्याय नाही असंही त्यांना वाटू लागलेलं आहे. पुढचे नेते आहेत ते म्हणजे मुख्यमंत्री शिंदेशी न पटणारे भाजपचे नेते गणेश नाईक. नवी मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये सध्या दोघांचं द्वंद्व सतत चालू असते. मात्र गणेश नाईकांनी बेलापूर आणि ऐरोली मतदारसंघावरती त्यांच्याच परिवाराला विधानसभेच्या जागा मिळाव्या अशी मागणी केली आहे. मात्र भाजपा त्या देऊ शकत नाही. त्यामुळे ते आता भाजप सोडणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. यावेळेस सध्या नवी मुंबईत कोण येतं, विजय चौगुले की गणेश नाईक या दोघांपैकी कोण आमदार होतो याकडे सबंध नवी मुंबईकरांचं लक्ष आहे. मात्र ते कोणत्या पक्षात प्रवेश करतील यावरच आता सगळ्यांचं गणित अवलंबून आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे राहुल देसाई. कोल्हापूर मत विधानसभा मतदारसंघातून सध्या भाजपला हा सर्वात मोठा तगडा बसलाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणणारे राहुल हे यांनी आता मात्र राहुल देसाई यांनी भाजपला सोडत खूप मोठा दणका दिला आहे. फडणवीस यांच्या सगळ्यात जवळचे मानले जाणारे राहुल देसाई हे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. यामुळे अख्खा पूर्ण जिल्हाच ग्रामीण भाग फुटल्याने भाजपला सर्वात मोठा हादरा बसू लागला आहे. अशा प्रकारचे जवळजवळ सतरा नेते आणि अजून एकवीस नेते उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची बातमी सध्या पत्रकार जाणकारांनी व्यक्त केली आहे. विधानसभेच्या तोंडावरती हा सर्वात मोठा प्रवेश करून उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन राजकीय समीकरण करण्याच्या हेतूने पुढे आले आहेत. मित्रांनो, या प्रवेशाबद्दल आपणास काय वाटतंय? आपल्याही प्रतिक्रिया द्या. कोणकोणत्या नेत्यांना प्रवेश द्यावा की नाही, आपल्या प्रतिक्रिया द्या.